आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील मोरे वस्ती चिखली प्रभाग क्रमांक 1 आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार netaji kashid यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी. आपण अचानकपणे पक्षबदलाचा निर्णय घेतला, आपल्याला काय वाटतं, आपल्यावर अशी वेळ का आली?
नमस्कार, मी नेताजी दादाराव काशीद, प्रभाग क्रमांक 1, मोरे वस्ती चिखली या भागात मी गेले चार वर्षापासून मी काम करतो. या भागामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम मी फार मोठ्या प्रमाणात केलं. आता एवढं कष्ट केलं आणि आता चांगले दिवस आले होते आणि याच्यामुळं मला आता उमेदवारी मिळणार अशी माझ्या अपेक्षेने मी काम करत होतो. आणि आता आमच्या अपोजिट लोकांना असं वाटलं की आता यावेळेस हा उमेदवार निवडून येणार, मग एक हाती लढत होण्यासाठी ते माझ्यावर असा दबाव टाकत होते की तुम्ही तुमच्या पत्नीला उमेदवारी घ्या आणि उमेदवारी पत्नीला घ्यायला लावायची आणि ते त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊन ते या अर्ज बाद करायचा आणि आपण इलेक्शन निवडणुकीपासून वंचित राहू, हा त्यांचा कुटील डाव होता. तो डाव हाणून पाडला. मी पूर्वी शिवसेनेत काम करत असताना मला जवळून एकदम आढळराव पाटील, सुलभाताई उबाळे, राहुल कलाटे हे माझ्या कामावरती, जुन्या कामावरती खुश असल्यामुळं त्या लोकांनी मला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी पण मला बळ दिलं आणि माझा एक जुना शिवसैनिक माझ्या मनामध्ये जागा झाला आणि मला शिवसेनेत न्याय मिळाला आणि उमेदवारी त्यांनी मला दिली.
निवडून आल्यावर आपल्या प्रभागातील कोणत्या विकास कामांना आपण प्राधान्य देणार आहात?
सर्वप्रथम वृद्ध मुलांसाठी आणि महिलांसाठी, वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र, मुलांसाठी खेळाचे मैदान, शाळेचा प्रश्न आहे, महिलांसाठी प्रसूतिगृह, शौचालय आणि सांगताना आनंद होतो की आमच्या चिखली भागातून प्रवीण नेवाळेसारखा एक सामान्य कुटुंबातला माणूस आज आपल्या देशाच्या पातळीवर, देशपातळीवर या चिखली भागाचं नाव मोठं करतो.
कबड्डीमध्ये त्याचं फार मोठं योगदान आहे आणि या चिखली भागामध्ये या लोकांना खेळण्यासाठी खेळाचं ग्राउंड नाही आहे. जर ग्राउंड असतं तर प्रवीण नेवाळेसारखे आणखीन कितीतरी प्रवीण नेवाळे कबड्डीपटू म्हणा, आणखीन वेगवेगळ्या खेळाडू म्हणून समोर आले असते. आणि ही उणीव भरून मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम मी खेळाचं मैदान तयार करीन आणि उपलब्ध करून देईन.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रचारातील मुद्दे काय काय असतील?
हा चिखली भाग गेले 20 वर्ष हा महानगरपालिकेत समाविष्ट होऊन झाला. हा चिखली भाग आणखीनसुद्धा मूलभूत सुविधापासून वंचित आहे. ह्या भागामध्ये लाईट, पाणी, रोड, खेळाचे मैदान आणि आमच्या चिखली भागामध्ये काही ठिकाणी ड्रेनेज लाईन नाही आहेत, गटारं नाही आहेत. आज तागायत महिला शौचालयाला उघड्यावरती जातात, हे आमची दुर्दैवी आहे. बऱ्याच गोष्टीमध्ये सांगतो की ह्या चिखली भागामध्ये एकही DP plan नाही आहे. जवळजवळ गेले 7-8 DP plan आपल्या भागात असून एकही DP plan विकसित झालेला नाही आहे. हे सर्वच मुद्दे आमचे प्रचाराचे असणार आहेत.
महापालिका निवडणूक पार्श्वभूमीवर आपण आपल्या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता?
मोरे वस्ती चिखली हा भाग भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त व चिखली भागाचा विकासासाठी आम्हा चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच आमची नम्र विनंती.
आपला बहुमूल्य वेळ खर्चून आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी PCMC न्यूजकडून तुम्हाला शुभेच्छा.
जय महाराष्ट्र.
कॅमेरामन रोहित भराडेसह मी श्रेयस ढेरे, PCMC news, Chikhli, Pune.